ZAM ZAM news India चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर शहरातील तेलंगी पाच्छापेठ परिसरात असलेले घाण पाण्याचा नाला सध्या महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्या दुर्लक्षामुळे हजारो नागरिकांचे जीव धोक्यात आलेले आहेत. नाला सफाई नसल्याने नाला व गटारी तुडुंब भरून जात असताना दिसत आहेत. या गटारीचे पाणी आजूबाजू असलेले लोकांच्या घरात शिरत असल्याने घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. तसेच या नाल्यामधील कचरा व प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण वाढलेले आहे. शहरात मोठमोठे दोन नाले यासह कधीही प्रवाहित न झालेल्या मोठ्या गटारी आहेत. तेलंगी पाच्छापेठ परिसरात असलेल्या घाण पाण्याच्या नाल्यात किती एक टन कचरा साठलेले आहेत. यामुळे पाणी जाण्यास मार्ग नसल्यामुळे घाण पाणी तिथं थांबला गेला आहे. यामुळे आजूबाजू असलेले घरात आणि महानगरपालिकेचे सार्वजनिक बोरमधून घाण पाणी येत असल्याची तक्रार आमच्यासमोर आलेली आहे. इतकेच नव्हे तर घाणीचे साम्राज्यामुळे अनेक रोगराईस आमंत्रण मिळत असल्याने नागरिक जीव मुठीत धरून राहत आहेत. या नाल्याची साफसफाई महानगरपालिकेचे कर्मचारी करत नसल्याने येणाऱ्या काळात नागरिकांचा जीव धोकादायक ठरू शकतो. त्यासाठी महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी याकडे जातीने लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा या नाल्यामुळे गंभीर परिणाम महानगरपालिकेला भोगावे लागेल असे नागरिकांचे मत आहे. Bureau report, ZAM ZAM news India.